ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. घेऊयात काही महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. विरोधकांचा निर्लज्ज, कोडगे आणि नालायक असा उल्लेख करणं योग्य नाही, हे सुसंस्कृत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना शोभत नसल्याची टीका अजित पवारांनी केली आहे. आज श्रीरामपूरमध्ये बारामती सहकारी बँकेच्या शाखेचं उद्घाटन अजित पवारांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. महत्त्वाच्या पदांवर असताना चुकीचा शब्द बोलतात तर त्याचं काय होतं याचा अनुभव आपण घेतलेला आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जपून बोलण्याचा सल्ला अजित पवारांनी दिला आहे. दरम्यान संघर्ष यात्रेला किंमत नसेल तर मग त्यावर टीका तरी कशाला करता असा सवालही अजित पवारांनी केला आहे.
हे शब्द आपण बोलत असताना राज्याच्या 12 कोटी जनतेचा प्रमुख या नात्याने त्याला कुठं धक्का लागणार नाही ना, ह्याबद्दलचा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि त्याच्यामुळं निर्लज्ज, कोडगे, नालायक असं म्हणणं बरोबर वाटत नाही, कानालाही बरं वाटत नाही. आणि मोठ्या मोठ्या व्यक्तींनी तर ते अजिबात तसं बोलू नये, कारण महत्त्वाच्या पदावर बसल्यानंतर एखादा चुकीचा शब्द तोंडातनं गेल्यानंतर काय होतं त्याचा सर्वात जास्त अनुभव मी महाराष्ट्रामध्ये घेतलेला. तेव्हापासून मी कानाला हात लावले, मी दिवसभर चव्हाण साहेबांच्या समाधीच्या तिथं बसलो आणि म्हणलं पुन्हा आयुष्यात जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत अशा प्रकारची चूक त्या ठिकाणी करणार नाही. तशा पद्धतीनं काही लोकांना सांगण्याची जरा वेळ आलेली आहे.
राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांच्यातील शीतयुद्ध कोल्हापूरकरांना पुन्हा एकदा अनुभवायला मिळालेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनाचे मंत्री सदाभाऊ खोत यांच्यावरती अवलंबून नसून ही शेतकऱ्यांची संघटना आहे, त्यामुळे त्यांच्या गैरहजेरीमध्ये काही फरक पडत नाही अशा शब्दामध्ये राजू शेट्टींनी आज सोडवलेत. कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे रॅली काढण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान सदाभाऊ आणि राजू शेट्टी यांच्यातील वादावरती शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांनी खरमरीत टीका केली आहे. संघर्ष आणि संवाद यात्रा ही राजकीय नौटंकी असून राजू शेट्टी हे विदूषक असल्याची टीका रघुनाथदादा पाटलांनी केली.
उसाचा दुसरा हप्ता 500 रुपये मिळाला पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे, मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या जाचातून आमच्या सर्वसामान्य शेतकरी महिलांची मुक्तता झाली पाहिजे आणि स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार शेतकऱ्याला हमीभाव मिळाला पाहिजे आणि 24 तास वीज मिळाली पाहिजे. या हक्काची मागणी घेऊन ही हक्काची यात्रा काढतायत.
त्यांनी आता पहिल्यांदाच सांगितलं की शेतीचं ज्ञान शरद पवारांना मोदींच्या पेक्षा जास्त आहे. त्यांचं पुरं आयुष्य गेलं शरद पवारना शिव्या घालण्यामध्ये. आता त्यांचे उपरती झालेले की शरद पवार हे ज्ञानी आहेत अशी, तेव्हा ते आता हे जे नौटंकी आहे त्याच्यातले एक विदूषक म्हणून ते आता काम करतायत, तेवढाच त्याचा अर्थ आहे.
जमीन हडपल्याचा आरोप करणाऱ्या आत्माराम भुवडांविरोधात रामदास कदम 10 कोटींचा अब्रू नुकसानीचा खटला भरणार आहेत. मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन कदमांनी ही माहिती दिली. रामदास कदमांचं रत्नागिरीतील खेड तालुक्यामध्ये दंत महाविद्यालय आणि वसतिगृह आहे. मात्र महाविद्यालय आणि वसतिगृह बांधण्यासाठी रामदास कदम आणि त्यांच्या मुलाने जमीन हडपल्याचा आरोप आत्माराम भुवड यांनी केलेला आहे. तसंच कदमांच्या विरोधात उपोषणाला बसण्याचा इशाराही भुवडांनी दिलाय. मात्र भुवडांनी लावलेले आरोप कदमांनी फेटाळून लावलेत.
रश्मी, ते पण घे. पुन्हा काल मोजणी झाली. या जागेचा त्यांचा काडीचा संबंध नसताना 7 वर्ष काही न बोलताना 2012 सालामध्ये माझ्याकडे आले. म्हटलं, बाबा, तुमची जागा मला सिटी सर्वेचा नकाशा तुम्ही ज्या दिवशी मला दाखवाल तुमची जागा, ही जागा माझी आहे, तुमची जागा तुम्ही घेऊन जा. पण मग रीतसर सिटी सर्वेच्या नकाशाप्रमाणे सबंध भिंती घातल्या, बाउंड्री आपण बंद केली आणि आज तुम्ही सांगताय की तुमच्या हद्दीमध्ये आमची जागा येते, तर शक्य कसं कसं आहे? जागा दाखवा, घेऊन जा. त्यांनी माझी बदनाम केली म्हणून उद्याच त्यांच्यावरती मी नोटीस देतोय आणि 10 कोटीचा मानहानीचा दावा, अबुनुकसानचा दावा मी त्यांच्यावर टाकतोय.
रामदास कदमांनी त्यांच्या संस्थेसाठी मंत्री म्हणून दबाव टाकून जी जमीन बळकवल्याच्या संदर्भामध्ये मी आता ऐकतोय, हे जर झालं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हेच का तुमचं पारदर्शक सरकार, एवढाच मला प्रश्न राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे.
समृद्धी महामार्गासाठी जमीन मोजणीला विरोध करणाऱ्या 3 शेतकऱ्यांची 10 दिवसांनंतर सुटका करण्यात आलेली आहे. शेतकरी नेते चंद्रकांत भोईर, रुपेश बांगर आणि दीपक जाधव यांना अटक करून त्यांची रवानगी आधारवाडी कारागृहात करण्यात आली होती. या तीनही शेतकऱ्यांची सुटका झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिल्याबद्दल ABP माझाचे त्यांनी आभार मानले. सरकार बड्या धेंडांचं भलं करण्यासाठी शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडून काढायला निघालेलं आहे असा आरोपही आंदोलकांनी केलेला आहे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला ठाणे, पालघर, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे.
माझ्यावर किंवा माझ्या सोबतींवर देखील केसेस जरी झाल्या तरी आम्ही आमच्या हक्कासाठी भांडतोय. त्याच्यामुळे केसेस किंवा इतर गुन्ह्यांना आम्ही अजिबात घाबरणार नाहीत, कारण आमच्या जमिनी ज्याच्यावर आमची उपजीविका आहे, ज्याच्यासाठी आम्ही भांडतोय, तेच जर चाललेलं आहे तर केसेस होऊन आम्ही करणार काय?
आता बातमी आहे रील लाईफमध्ये अभिनेत्री बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या रिअल लाईफमध्ये खलनायिका झालेल्या मॉडेलची. दिग्दर्शक आणि निर्माते मधुर भांडारकरांच्या हत्येची सुपारी दिल्याप्रकरणी मुंबईच्या सत्र न्यायालयाने मॉडेल प्रीती जैनला 3 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. मात्र 10,000च्या जातमुचलक्यावर प्रीती जैनची जामिनावर सुटका झाली आहे. या प्रकरणी न्यायालयाने प्रीतीचे साथीदार नकोस परदेशी आणि शिवम दास यांना 3 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. या दोघांनाही न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे.
मुझे फेथ है जुडिशरी पे, सेशंस कोर्ट का मैं बहुत रिस्पेक्ट करती हूँ और जो भी जजमेंट आया है उससे भी मुझे कोई आपत्ति नहीं है, क्योंकि मुझे विश्वास है कि जो मैं अपील करूँगी बॉम्बे हाई कोर्ट में उसमें मुझे न्याय अवश्य मिलेगा. तो जैसे मैंने कहा कि मैं रिस्पेक्ट करती हूँ सेशंस कोर्ट जजमेंट की और सेशंस कोर्ट के जज की.
महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या निमित्ताने आज लातूरमध्ये वसुंधरा प्रतिष्ठानने हुंडा विरोधी शपथ घेतलेली आहे. लातूरच्या केदारनाथ स्कूलच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम पार पडला. हुंडा देणार नाही आणि घेणारही नाही अशी शपथ यावेळी उपस्थित मुला मुलींनी घेतलेली आहे. ABP माझानं भिसे वाघोली गावातील शीतल वायाळच्या आत्महत्येनंतर हुंडा विरोधी परिषदेचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये हुंड्यामुळे त्रस्त झालेले तरुण तरुणी हे त्याचबरोबर महिलांच्या व्यथा देखील या ठिकाणी मांडण्यात आल्या आणि त्यानंतर महाराष्ट्रातून हुंड्याविरोधात जोरदार आवाज उठू लागलाय.
मुलीच्या लग्नाला हुंडा देण्यासाठी पैसे नाहीत म्हणून आत्महत्या वडिलांना करावी लागते, ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची बाब आहे असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं हुंडा प्रथा बंद झाली पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती झाली पाहिजे. ह्याच्यासाठी वसुंधरा प्रतिष्ठान कार्य करणार आहे आणि हुंडा प्रथा बंद झाली पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये तरुण सगळे मिळून आम्ही कार्य करणार आहोत.
वडिलांच्या डोक्यावर हुंड्याचा बोजा होऊ नये म्हणून लातूरमधल्या शीतल वायाळने आत्महत्या केली. हे प्रकरण ताजं असताना संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला असताना सोलापुरात आणखी एका विवाहितेने हुंड्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. शहनाज मुलानी असं या आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव असून ती मूळची उस्मानाबादच्या भूम गावातली रहिवासी आहे. 2015मध्ये तिचं सोलापुरातील बार्शी तालुक्यातील शकील मुलानी हिच्याशी तिचा विवाह झाला. मात्र गृहकर्जाचा हप्ता फेडण्यासाठी सासरच्यांनी शहनाजकडे माहेरून पैसे आणण्याची मागणी केली. अखेर या तगाद्याला कंटाळून शहनाजने पेटवून घेतलं. 20 एप्रिलला तिचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलिसांनी आज गुन्हा दाखल केला असून शहनाजचा पती शकील याला अटक केली आहे. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय आज गुरुवारी पंजाबच्या जालंधरमध्ये आलेला आहे. उड्डाण पुलावरून ट्रक थेट खालून ट्रक वरतून जात असताना खाली जाणाऱ्या रिक्षेवरती तो कोसळला. सुदैवानं ही घटना घडली तेव्हा रिक्षा चालक यानंतर सुखरूप आहे. जालंधर अमृतसर हायवेवरती सरब मल्टिप्लेक्स समोर एक भरधाव ट्रक उड्डाण पुलावरून जात होता, तो खाली कोसळला. ट्रकच्या पुढच्या टायरचा एक्सेल तुटल्यानंतर हा अपघात झालेला आहे. ज्यावेळी ट्रक खाली कोसळला त्यावेळी खालून रिक्षा जात होती. ट्रक उड्डाण पुलावरून थेट रिक्षावरती पडला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ट्रक कोसळूनही रिक्षा चालक थोडक्यात बचावलाय. त्यामध्ये दुखापत त्याला झालेली असून उपचारांसाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातामध्ये ट्रक चालकही जखमी झालेला आहे. या भीषण अपघाताचं CCTV footage समोर आलंय. यामध्ये एक सायकल स्वार देखील या अपघातातून बालंबाल बचावलाय.
टीम इंडियाचा क्रिकेटर गौतम गंभीरने आपली राष्ट्रभक्ती पुन्हा एकदा दाखवून दिलेली आहे. छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सीआरपीएफच्या 25 जवानांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी गौतम गंभीरने उचललेली आहे. दिल्लीच्या या शिलेदाराने ट्विटरवरून आपल्या प्रतिष्ठानच्या सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. देशासाठी लढताना कुटुंबाची करती व्यक्ती शहीद होण्याचं दुःख हे खूप मोठं आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांच्या मुलांची वर्तमानपत्रातली छायाचित्र पाहून मी हेलावून गेलो, असंही यावेळी गौतम गंभीर म्हणाला.